ओम नमः शिवाय. श्री shivlilamrut adhyay तेरावा. हा अध्याय श्रवण केल्याने वाईट प्रवृत्ती नष्ट होईल व शिव विष्णू यांची भक्ती कळेल. चला तर मग अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. स्कंद पुराणात सूत शौनक ऋषी आणि इतर ऋषींना शिवकथा सांगतात. त्रेतायुगात एकदा प्रजापती दक्ष कैलास पर्वतावर गेले. परंतु तेथे गेल्यावर भगवान शिवांनी त्यांचे विशेष रूपाने स्वागत केले नाही. त्यामुळे आपल्या जावयाच्या बद्दल दक्षाच्या मनात राग होता. काही दिवसांनी दक्ष प्रजापतीने यज्ञाचे आयोजन केले. त्याने सर्व देवदेवतांना यज्ञासाठी आपल्या नगरात येण्याचे आग्रहाचे निमंत्रण दिले. परंतु शंकराला मुद्दाम अपमानित करण्यासाठी निमंत्रण दिले नाही. दक्ष सतत शंकराची निंदा करीत असे. तो म्हणे, अपवित्र मुंडक्याची माला गळ्यात घालतो, बैलावर बसून हिंडतो, हत्तीचे ओले कातडे अंगाभोवती गुंडाळतो, याला दुर्गंधीची पर्वा वाटत नाही. माणसाच्या कवटीत भिक्षा मागून खातो, चिताभस्म अंगाला फासतो, त्याच्या अंगावर विषारी साप खेळत असतात, डोक्यावरून सतत पाणी वाहते, त्याच्या भोवती भूते खेते नाचत असतात. जेथे याची स्तुती भजन चाललेले असते तेथील भक्तांना वाटेल ते देतो. दैत्यांना वर देऊन त्या यानेच मदोन्मत्त केले आहे. याला तिसरा डोळा धगधगता अग्नी आहे. केव्हा ब्रह्मांड जाळून टाकेल याचा नेम नाही. हा क्रोधी आहे. दक्ष प्रजापती शंकराबद्दल सतत तुच्छतेने बोले. त्यामुळे यज्ञात त्याची पूजा करून हविर्भाग देत नसे. दक्षाचे आयुष्य संपुष्टात आले म्हणून त्याला शिवनिंदा करण्याची बुद्धी झाली. जो व्यक्ती शिवभजन करीत नाही त्याच्या जीवनात अनेक संकटे येतात. शिवद्वेष करणाऱ्याला त्यांनी केलेले दान, जप, भजन आदी द्वारा केलेले पुण्य साह्य होत नाही. शिवनिंदक दुर्जन मानावा. आपल्या पिताच्या घरी यज्ञ होत आहे हे वृत्त कळल्यावर पार्वतीला आनंद झाला. आपल्याला निमंत्रण येईल, आपण जाऊ असा विचार करू लागली. पण निमंत्रण नाही आले तरी आपण जावे, बहिणी येतील, सर्वांची भेट होईल म्हणून पार्वतीने शंकराला आपला विचार सांगितला. शंकर म्हणाले, तुझ्या पित्याने तुझ्या इतर बहिणींना बोलावले, परंतु तुला आमंत्रण दिले नाही, म्हणून तू यज्ञाला जाऊ नकोस, तुझा तेथे अपमान होईल.
इतक्यात नारद ऋषी तेथे आले. शिवपार्वतीचे संभाषण ऐकून ते म्हणाले, देवी, पित्याच्या घरी जाण्यासाठी मानसन्मानाची वाट पाहू नये. नारदाच्या कडून अनुमोदन मिळताच पार्वती नंदीवर बसून भूतगणांसह दक्षाच्या घरी आली. तिने पाहिले, सर्व ऋषी, देवता, देव सन्मानाने यज्ञमंडपात बसले होते. शंकराचे मात्र तिथे स्थान नव्हते. सर्वांच्या मध्ये बसून दक्ष यज्ञामध्ये आहुती देत होता. सर्वजण आनंदाने यज्ञ पाहत होते. पार्वती नंदीवर उत पार्वती नंदीवरून उतरून दक्षाजवळ आली, परंतु दक्षाने तिच्याकडे पाहिले नाही. पार्वतीने आपल्या बहिणीचा सत्कार झालेला पाहिला. तिने आईकडे पाहिले. आईने सुद्धा पार्वतीकडे पाहून तोंड फिरविले. सर्व प्रकार देवांच्या लक्षात आला. ते शंकराच्या क्रोधाच्या भयाने भयभीत झाले. दक्षाने शिवपार्वतीचा अपमान करून फार मोठी चूक केली असे त्याने असे त्यांना वाटू लागले. दक्षयज्ञ विध्वंस. मातापित्यांचा आपल्याशी असा दुर्व्यवहार पाहून पार्वती दुःखी झाली. तिला शंकराचे वचन आठविले. ते नको म्हणत असताना, निमंत्रण नसताना आपण इथे आलो, ही आपली चूक झाली. आता दक्षकन्या म्हणून शिवाकडे पुन्हा कसे जायचे? म्हणून तिने यज्ञकुंडात उडी घेतली. त्या क्षणी संपूर्ण पृथ्वी कंपित झाली. वैकुंठ कैलास डोलू लागले. प्रत्यक्ष कृतांत थरथरू लागला. पार्वतीबरोबर गेलेले नंदी, इतर शिवगण वेगाने कैलासावर आले व त्यांनी दक्ष यज्ञमंडपात जे घडले त्याचा वृत्तांत शंकरांना सांगितला. नंदी भूतगणांनी पार्वतीच्या मृत्यूचे वर्तमान सांगताच शंकरांनी क्रोधाने प्रलयकारी रूप धारण केले. त्यांनी आपल्या जटा रागाने जवळच्या शिलाखंडावर आपटल्या. तेथे महाभयंकर हुबेहूब शंकरासारखा वीरभद्र नावाचा अद्भुत वीरपुरुष निर्माण झाला. त्याने शंकराला शांत करण्यासाठी शिवस्तुती केली. त्याचे तेज पाहून बारा सूर्य आणि प्रलयाग्नी एकत्र प्रकट झाले की काय असे वाटू लागले. त्याची गर्जना ऐकून आकाशातून कित्येक नक्षत्रे खाली पडली. भूमीला तडे गेले. दक्षाच्या अंगातील सर्व शक्ती निघून गेली. हात जोडून वीरभद्राने शिवस्तवन करून गर्जना केली व तो एकवीस पदवे शिवगण घेऊन दक्षाच्या यज्ञमंडपात गेला. मागून शंकरानेही साठ कोटी गणसह दक्ष यज्ञमंडपात प्रवेश केला.
वीरभद्राच्या सहा हातात धनुष्यबाण, त्रिशूल, डमरू, खड्गे, खेटक अशी आयुधे धारण केली होती. दक्षावर अकस्मात हल्ला केला. त्याला पाहून हातातल्या आहुती टाकून ऋत्विज पळून गेले. इंद्रादी देव भयाने कापू लागले. त्रैलोक्यात आकांत झाला. देवांनी पक्ष्याचे रूप घेतले व ते उडून गेले. मागून आपल्या आलेल्या शंकरांनी दक्षसेना नष्ट केली. कुंडमंडप यांचा विध्वंस केला. शंकराला पाहून दक्ष अत्यंत घाबरला. वीरदक्ष वीरभद्र दक्षाला म्हणाला, शतमूर्खा, तू शंकराची निंदा आणि शिवपार्वतीचा अपमान करतोस. शिवाचा द्रोह करण्याचा काय परिणाम होतो हे मी तुला दाखवितो. असे म्हणून तलवारीच्या एकाच घावासरशी दक्षाचे शिर धडापासून वेगळे केले. ते शिर वीरभद्राने पायदळी तुडविले. सर्व देव शंकरासमोर प्रकट झाले. त्यांनी शिवाची स्तुती केली. दक्षाला मारल्यामुळे यज्ञ बंद पडला. आता सृष्टीतील कर्मेही बंद पडतील. तेव्हा दक्षाला पुन्हा जिवंत करावे अशी विनंती करू लागले. दक्षाचा वध झाल्यावर शंकर शांत झाले. ते म्हणाले, दक्षाचे शिर आणून धडावर बसवा, म्हणजे तो जिवंत होईल. परंतु वीरभद्राने दक्षाचे शिर देण्यास नकार दिला. तो म्हणाला, शिवद्वेष करणाऱ्याचा मी असाच संहार करीन. ते पाहून देवांनी मेषाचे मस्तक कापून आणून दक्षाच्या धडावर ठेवले व त्याला पुन्हा सजीव केले. त्यानंतर भगवान शंकर सर्व देवांचा निरोप घेऊन तेथून तीर्थयात्रेसाठी भ्रमण करीत आनंदवनात स्मशानात राहू लागले. तेथे एक हजार वर्षे तपश्चर्या केली. दक्षाच्या यज्ञात भस्म झालेली भवानी पुढे हिमालय आणि मैनावतीची कन्या म्हणून जन्माला आली. त्रिपुरवध. हिमालया व मैनावती यांना मैनाक नावाचा पुत्र होता. त्यानंतर ही कन्या झाली. तिचे नाव उमा ठेवले. एकदा भगवान शंकर हिमालयावर तपश्चर्या करण्यासाठी गेले. सोबत नंदी होता. त्यांचे दर्शन घेण्यासाठी हिमालय सहकुटुंब त्यांच्याकडे गेले. त्याने शिवाची स्तुती केली. सोबत हिमालय कन्या उमा होती. तिनेही शंकराची स्तुती वंदन केले. त्यानंतर ती रोज आपल्या सर्वांना घेऊन शंकराच्या दर्शनासाठी येत असे.
रोज त्यांची विधी पूजा स्तुती करीत असे. शंकर ध्यानस्थ असत. त्यावेळी तारकासूर नावाचा प्रबल दैत्य होता. त्याने तारकास बिंदुमाली आणि कमललोचन या नावाचे तीन पुत्र होते. त्यांनी तप करून शिवाला प्रसन्न करून घेतले. पूजेच्या वेळी ते एक हजार कमलपुष्पे शिवाला अर्पण करीत. एकदा तीन कमळे कमी पडली तेव्हा त्या तिघांनी आपली मस्तके कमळाऐवजी तोडून वाहिली. त्यांच्या भक्तीने शंकर प्रसन्न झाले. त्यांना पुन्हा जिवंत केले आणि आकाशात निवास करण्यासाठी तीन नगरे निर्माण करून दिली. आणि असा वर दिला की जो कोणी एका बाणात तीनही नगराला विध्वंस करेल तोच तुमचा संहार करेल, अन्यथा देवा इतके सहस्र वर्षे तुम्हाला आयुष्य राहील. शंकराकडून असे वरदान मिळताच ते तिन्ही दैत्य उन्मत्त होऊन तिन्ही लोकात अत्याचार करू लागले. सर्व देव विष्णूला शरण गेले. विष्णूंनी देवाचे गाऱ्हाणे ऐकले व ते देवांना सांगितले. शंकराकडे कैलासावर गेले. शंकराची स्तुती केली आणि तीनही दैत्यांच्या अत्याचाराचे वर्णन केले. ते ऐकून शंकराला क्रोध आला. ते म्हणाले, मी या तिघांचा एकूण म्हणजेच त्रिपुराचा नाश करेन. मला दिव्य रथ पाहिजे. देवांनी पृथ्वीचा रथ, त्याला सूर्य आणि चंद्र ही चाके, मंदार पर्वत हा आग, चार पुरुषार्थ हे खांब, चार वेद हे चार घोडे, ब्रह्मदेव हा सारथी, सहा शास्त्रे हे लगाम, पुराणे हे तटबंध, उपपुराण हे खिळे, मेरू पर्वत हे धनुष्य, शेष धनुष्याची दोरी, विष्णू हाच बाण असा दिव्य रथ तयार करून शंकराला दिला. शंकर त्यावर चढू लागला तेव्हा तो रथ भूमीमध्ये जाऊ लागला. हे पाहून नंदीने आपल्या शिंगाने रथ वर उचलला. मग एक पाय नंदीवर दुसरा रथात ठेवून शंकराने युद्ध आरंभिले. त्याने त्रिपुराची सेना नष्ट केली. वीरभद्राने असंख्य राक्षस मारले. पण दैत्याजवळ अमृतकुंडे होती. अमृत शिंपडले की दैत्य पुन्हा जिवंत होत. शंकरांनी मेघास्त्र योजून अमृतकुंडे बुडवून टाकली. तिन्ही नगरे अंतराळात फिरत होती. पण दैत्य जरी दु दुराचारी असले तरी त्यांच्या स्त्रिया पतिव्रता असल्यामुळे असुरावर शरसंधान होऊ शकत नव्हते. मग विष्णूने बौद्ध रूप घेतले आणि दैत्याच्या नगरीत जाऊन स्त्रियांना व इतरांना चार्वाकमत म्हणजेच चौऱ्याऐंशी आसने सांगितले.
त्यामुळे स्त्रियांमधील कामवासना वाढून त्या दुराचारी झाल्या, पतिव्रता राहिल्या नाहीत. तेव्हा शंकराने विष्णुरूपी बाण सरसावला, धनुष्यावर लावला. त्यावर पाशुपत अस्त्राचा मंत्र स्थापन केला आणि प्रत्यंचा ओढून बाण सोडला. त्या बाणाचे तेज सहस्त्र सूर्य एकाच वेळी उगवले असे भासले. विश्वसंहारासाठी काळदंड, प्रल प्रलयाग्नीची प्रचंड ज्वाळा, कृतांताची जिव्हा असा तो बाण होता. नवखंड पृथ्वी आकाश हादरले. त्याच्या भयाने राक्षस गुहेत लपून बसली. काही मूर्छा येऊन मरून पडली. त्या अस्त्राने क्षणार्धात दैत्यांची तिन्ही नगरे जळून गेली. शंकराच्या तृतीय नेत्रातील अग्नी त्याला साह्यकर्ता झाला. राक्षसाचे सैन्य भस्मसात झाले. देव शंकराची स्तुती करू लागले. आपल्या मुलाचा वध झालेला पाहून तारकासूर संतप्त झाला. त्याने चंद्र, सूर्य, अप्सरा, देव यांना कारावासात टाकले. राक्षसाच्या उपद्रवाने ऋषी, मुनी, गंधर्व भयभीत झाले. देवाच्या अंगी तारकासुराला मारण्याचे सामर्थ्य नव्हते. तेव्हा ब्रह्मा, विष्णू, इंद्र यांनी एकत्र बसून विचार केला की उमा महेश यांना सहा मस्तक असणारा पुत्र झाला तरच तो तारकासुराला मारू शकेल. पण वे पण हे व्हावे कसे? शंकर तपश्चर्या करीत बसले होते. तेव्हा देवतांनी कामदेव म्हणजेच मदन याला बोलाविले आणि आपले कार्य करण्याची गळ घातली. शिवाच्या मनात उमेबद्दल प्रेम उत्पन्न कर. आपल्या जीवाला भय असूनही मदनाने देवांची आज्ञा मान्य केली. मदन आपली पत्नीसह हिमालयावर गेला. रती उमेच्या स्वरूपात प्रविष्ट झाली. वसंत ऋतूचे वनात आगमन झाले. उमा मिलनोत्सुक होऊन नृत्य करू लागली. पण ती शंकराच्या भयाने मदनाच्या मागे मागे राहत होती. तपामध्ये विघ्न आले म्हणून शंकराने रागाने तिसरा नेत्र उघडला. त्याने समोर पाहिले तो मदन दिसला. त्याक्षणी मदन जळून भस्म झाला. तेव्हापासून शंकराने आज्ञा केली की या दिवशी अग्नी प्रदीप्त करून मनातले किल्मिष जळून टाकावे. त्याला हुताशनी पौर्णिमा म्हणावे. मदनाचे भस्म झाल्यावर शंकर हिमालयावरून कैलास पर्वतावर गेला. मदनाच्या विरहाने रती शोक करू लागली. तिने शंकरची प्रार्थना केली. मदनाला सजीव करून जीवनदान द्या म्हणून विनंती करू लागली. तिची दया येऊन शंकर म्हणाले, कृष्णावतारात तुझा पती रुक्मिणीचा पुत्र म्हणून अवतरले.
ब्रह्मदेवाने मदनाला शाप दिला होता की तू शंकराच्या दृष्टीने भस्म होशील, कारण मदनाच्या प्रतापाने ब्रह्मदेवाला आपल्याच कन्येबद्दल कामवासना निर्माण झाली होती. इकडे उमा शिवप्राप्तीसाठी उग्र तप करू लागली. सप्तर्षींनी शंकराची प्रार्थना केली की हिमकन हिमनगाची कन्या हिचा पत पत्नी म्हणून स्वीकार करावा. तेव्हा शंकरांनी सप्त सप्तर्षींची विनंती मान्य केली. परंतु उमेच्या प्रेमाची परीक्षा पाहण्यासाठी शंकराने बटूचा वेश धारण केला आणि ते तिच्याकडे गेले आणि म्हणाले, तू येथे कोणत्या कामनेच्या पूर्तीसाठी तप करीत आहेस? ती म्हणाली, कैलासनाथ माझ्या पती म्हणून प्राप्त व्हावा यासाठी मी तपश्चर्या करीत आहे. तेव्हा तो बटू म्हणजेच ब्राह्मण कुमार म्हणाला, तू स्वतः हिमालयाची तरुण रूप संपन्न कन्या वैभवात वाढलेली आणि तो शंकर भ भिकारी, क्रोधी, कुरूप, सिंहाचे हत्तीचे कातडे पांघरतो, साप गळ्यात घालतो, त्याच्या भोवती भूते नाचतात, त्याला राहण्याची चांगले निवासस्थान नाही, तो स्मशानात राहतो. मला समजत नाही तुला कसं काय तो आवडेल. त्यापेक्षा तू विष्णूला पती म्हणून स्वीकारले तर तो गुणवान देव तुला वैभवात ठेवील. तो मोठा रसिक, विलासी, लक्ष्मीवंत आहे. विष्णूच तुला योग्य वर आहे. शंकर हा तुला सर्वस्वी आरोग्य वर आहे. शिवाची निंदा ऐकताच उमा संतापली आणि त्या बटूला म्हणाली, हो शिवनिंदका दुष्टा, तू ब्राह्मण आहेस म्हणून तुला मी क्षमा करते, अन्यथा शिवनिंदेच्या अपराधाबद्दल शिक्षा केली असती. तू त्वरित येथून चालता हो. तिचा संताप बोलण्यातील निश्चय पाहून शंकर प्रसन्न झाले. बटूचे रूप टाकून आपले कर्पूर गौर रूप प्रकट करून उमेच्या पुढे उभे राहिले. त्यांना पाहून उमेने त्यांचे चरण धरले, जय जयकार केला. त्यांच्या भोवती प्रदक्षिणा करून सन्मुख अधोवदन उभी राहिली आणि तिने शिवाची स्तुती केली. हे पाहून शंकर म्हणाले, उमा, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. पाहिजे जे पाहिजे ते वरदान माग. यावर उमा सज्जल होऊन म्हणाली, देवा, मला आपल्या चरणाशी जागा द्या. माझा आपली अर्धांगिनी म्हणून स्वीकार करा. हीच माझी इच्छा आहे. तथास्तु म्हणून शंकर उमेचा निरोप घेऊन कैलासावर गेले.
कैलासावर आल्यावर शंकराने सप्तऋषींना निमंत्रित केले. त्यांना हिमवानाकडे पाठविले. हिमवानाने त्यांचे आदरपूर्वक स्वागत करून बसविले. अरुंधतीने उमेला पाहिले आणि म्हटले, शिवपार्वतीचा जोडा शोभून दिसेल. सप्तऋषींनी शिवाचा मन मनोदय हिमवानाला सांगून मन्मथ संवत्सरी चैत्रमासी शुद्ध अष्टमीला शिवपार्वतीच्या विवाहाचा निश्चय केला. सप्तऋषींनी कैलासावर जाऊन शंकराला सर्व वृत्तांत सांगितला. त्याप्रमाणे सूचना देऊन हे स्वस्थानी गेले. काही दिवसांनी शंकरांनी नंदीवरून नंदीकडून सर्व देवदेवतांना लग्नाचे आमंत्रण दिले. लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मब्रह्मणी, इंद्र इंद्रायणी, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी आणि त्यांचे शिष्य, रिद्धी सिद्धी, चारण, यज्ञ, गंधर्व, किन्नर, गुह्यक, पितृगण, मारुदगण, अष्टवसू, एकादशा रुद्र, द्वादशा द्वाद द्वादशरवी, लोकपाल, नवग्रह, अष्टनायिका या सर्व या सर्वांसह आपल्या गणांना घेऊन शंकर हिमालयास चाल हिमालयास आले. हिमालयाचे सर्वांचे स्वागत केले. दहा सहस्र चौरस योजले. उत्तीर्ण मंडपात त्यांना नेले. त्यांना उतरण्यासाठी रत्नजडित सुवर्णाचे निवासस्थान तयार केले होते. शिवाचे रूप पाहून वधूकडील लोकांना विस्मय वाटला. अनेक तर्कवितर्क सुरू झाले. तोपर्यंत विवाह मुहूर्त जवळ आला. विवाह कार्याची सर्व व्यवस्था ब्रह्मदेव स्वतः जातीने पाहत होते. अष्टसिद्धी नवनिधी ते तेथे असल्यामुळे कोणत्या वस्तूचे उणे नव्हते. शुभसमयावर हिमालयाने नवरा मुलाला मिरवीत लग्नमंडपात गेले. मधुपर्क आदित्यपूजा विधी उत्तम प्रकारे केले. लट लग्नघटिका जवळ आल्यावर वधू सर्व प्रकारच्या आभूषणांनी सुसज्ज होऊन भरजरी वस्त्रे नेसून मैत्रिणींबरोबर विवाह मंडपात आली. तिला अंतःपटाआड उभी केली. लग्नघटिकाचा निर्देश स्वतः सूर्यदेवानी केला. बृहस्पतीने मंगलाष्टके म्हटली. ब्रह्मदेवाने पुण्याहवाचन केले. विधिपूर्वक कन्यादान झाले. लग्न लागले. एवढे सगळे याज्ञिक झाले. वधूवराने हवनकुंडाभोवती प्रदक्षिणा करू लागली.
तोपर्यंत वा वराकडील कोणालाही वधूचे न नरवही दृष्टीस पडले नाही. सप्तपदी करताना कोणाला सप्तपदी करताना मात्र ब्रह्मदेवाला पार्वतीची नरवे दिसली. तेवढ्याने त्याचे मन विचलित झाले. त्याच्या ठिकाणी तेज प्रकट झाले. त्यातून आठ हजार बालखिल्य ऋषी तात्काळ जन्माला आले. हा अपराध पाहून शंकराला राग आला आणि ब्रह्मदेवाचे पाचवे मस्तक उघडले. लग्नमंडपात हाहाकार उडाला. विष्णूने शंकराची समजूत घालून रागाने अनर्थ न करण्याची विनंती केली. त्यावेळी ब्रह्मा ब्रह्माचे चतुरानन म्हणजे चतुर्मुखी नाव ठेवले. यथाविधी सोहळा विवाह सोहळा पार पडला. चार दिवस हिमवानाने वारा वराकडील लोकांना मिष्टान्न भोजन दिले. वस्त्र अलंकार भेट दिले. त्यानंतर पार्वतीची सासरी पाठवणी करण्यात आली. शंकर कैलासावर आले. सर्व देवांनी शंकराची स्तुती करून विनंती केली की हे देवादि हे देवादिदेवा, आपण मदनाला जाळून टाकल्यामुळे विश्वातील उत्पत्तीच थांबली आहे. तेव्हा कसे करून मदत मदनाला पुन्हा जिवंत करा. तेव्हा शंकरांनी त्याला पुन्हा मदनाच्या शक्तीला पुनर्जीवित प्रदान केले. परंतु तो विदेही राहिला. लोकांच्या मनात त्याला राहायला जागा दिली. म्हणून त्याला मनोभव अभंग म्हणून त्याला मनोभव अनंग या नावाने ओळखू लागले. धन्यवाद.